महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्यातील वीज ग्राहकांना एक मोठा दिलासा दिलेला आहे आज ज्या ग्राहकांकडे वीज थकबाकी आहे त्या थकबाकीवरील जवळजवळ याचा फायदा हा अडतीस लाख वीज ग्राहकांना होणार असून याच्यातून ग्राहकांचे सतराशे कोटी रुपये हे शासनाकडून माफ केले जाणार आहेत महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी कडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे एक सप्टेंबरपासून ही योजना अंमलात येते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री, मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतला वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडतीस लाख घरगुती व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहेत या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल महावितरणच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल